कांबळे, मुक्काम पोस्ट रुई, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
काय समस्या काय तुमच्या?
आमच्या गावामध्ये तब्बल 2 वर्षापासून ग्रामसभा झाली नाहीये आणि परत गावामध्ये एकदम योग्य पद्धतीचे कामं चालू नाहीयेत. भरपूर काही असे कामं चालू नाहीत.
लाईटची सोय नाही काही.
कुठं लाईटची सोय नाही, कुठं सरपंच आणि ग्रामसेवक.
अंधारात आहे पाणी.
काय सरपंच आणि ग्रामसेवकाची काय अडचण काय?
ग्रामसेवक. अडचण काय आहे, ज्यांचे घरकुल आलेले त्यांचे देखील घरकुल त्याने समावेश न करून घेताना यादीला नाव आलेले डिलीट करून मारून हे सगळे अन्याय करीत आहेत या गरीबावर.
आणि पैसे घेत आहेत काय?
हा, पैसे घेत आहेत.
ज्याचं पैसे घेतले त्यांनी.
ज्यानं पैसे दिले त्याचंच काम करीत आहेत आणि ज्यानं पैसे देत नाही त्याचं काम करीत नाही.
तसं काम नाही करत.
डिलीट मारून टाकीत आहेत यादीमधून नाव.
तर तुम्ही आता बीडीओ साहेबाला निवेदन दिलंय की गावात ग्रामसभा व्हावी आणि जे काही बोगस कामं झाले त्याची सखोल चौकशी करून त्या संबंधितावर कारवाई करावी, असं तुम्ही निवेदन दिलं.
हा, हो, येस सर.
साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
साहेबांनी लवकरात लवकर ग्रामसभा घ्यायला सांगतो आणि परत
ग्रामसभा झालीच पाहिजे म्हणून असं सांगितलं साहेब.
आणि सांगितलेलं आहे की साहेब, लवकरात लवकर ग्रामसभा घ्या आणि नाही झाली तर आम्ही उपोषण करू.
तुम्हाला तुमचे घरकुलं आले, तुमच्या काही समस्या आहेत, याचं नेमकं कारण काय आहे?
हा.
बाबा घरकुल येऊन सुद्धा का टाकत नाही?
हा, हेच आहे, हेच आहे.
हा, एकमेव आता की असं चाललंय गावामध्ये की ज्याचं घरकुल आलंय त्यांनी काय पैसे दिले तर त्याचं घरकुल भेटायलंय आणि यादीमध्ये नाव आलंय. ज्यांनी कोणी पैसे नाही दिले त्याचं काही सुद्धा नाही, त्याचं नाव वगळण्यात येतंय.
माझं पण वगळायचं, मी तर रुपये दिले नाही.
आमचं एक एक बिल पडलंय सर. आमचं एक एक बिल पडलंय आणि बाकीचं काहीच पडलं नाही समजा.
सगळ्याचेच नाव वगळून टाकत आहेत हो. आणि ज्यानं ग्रामसेवक काय म्हणते तुम्हाला सांगतो, ग्रामसेवक असो की आपला कारकून असो पैसा टाकणारा, ते काय म्हणते की तुमच्या आपल्या याच्या आपलं जॉब कार्डाचा नंबर दुसऱ्याला वापर करून तुमचा जॉब कार्डाचा वापर दुसऱ्याला करून घेता, त्यामुळे तुमचं घरकुल मिळत नाही. असं कसं काय आमचं घर घर आमच्या घराचा जॉब कार्ड आमचा असल्यावर असून की दुसऱ्याला वापर कसा करून घेता येते, हे एक आम्हाला चिंता लागलेली आहे.
आता जर समजा ग्रामसभा झाली नाही किंवा तुमच्या समस्याचं निवारण झालं नाही तर यापुढे तुम्ही काय?
पंचायत समिती कंधार या जागी आम्ही आमरण उपोषण करू. आणि जे आता आमच्या घरापुढे जे पाईपलाईन आली ते शासनाची पाईपलाईन आली. आमच्या घरामध्ये घरापाशी जे पाईपलाईन आहे पहिलं होती जे आमची होती, जे आता ग्रामसेवकांनी आणि सरपंच साहेबांनी सांगितलेले की दोघांनी तुमच्या घरापुढे नळ आलेला आहे आणि तुम्ही काय करा, नळ आला तर जे नळ आला ते शासनाचा होता, बरोबर. जे शासनाचा नळ असून सुद्धा आम्हाला पाईप वगैरे हे खरेदी करायला सांगितले त्यांनी की हे का, जे असे भरपूर काही कामं सांगितलेले आहेत त्यांनी. जे नळ आला ज्याच्या घरी आता त्यांनी जावं तिथं आणि ते पाईपलाईन पाईप छेड्या वगैरे ते आणून त्यांनी स्वतः नळ घ्यावं आणि
ज्याला पाणी पाहिजे त्याने स्वतः पाईपलाईनचा पाईप स्वतः आणायचा.
हा, पाईप आणून पाणी घ्यायचं.
हो हो, स्वतः आणून त्यांनी नळ घ्यायचा असं आहे.
हा, असं म्हणले.
आणि
ग्रामसेवकाचा सगळा हात याच्यामध्ये आहे की ग्रामसेवकच सगळ्यांना पाईपलाईनच्या छेड्या आणायला लावून आणि सगळ्यांना परत
आणि परत परत यांना असं काही सांगायचं असेल तर यांनी
पैसे आपले घालून आणून घरी नळ फिट करून देत आहे.
आणि परत यांना असं काही बोलायचं असेल, त्यांना काही असं काही सांगितलं तर यांनी आरेतुरीची भाषा करतात आणि अंगावर येतात.
हे घरकुल आले का नाही,
ग्रामसेवक म्हणते तुम्हाला कुठे जायचं आहे
घरकुल्यामध्ये आम्हाला 30-30 हजार रुपये मागितले आम्हाला.
एका जागेवर बसा.
तिथे जावा.
ते घरकुल आहे ना गव्हर्नमेंटचे, त्यामध्ये सरपंच आणि
एका एकानं बोला, एका एकानं बोला,
ग्रामसेवक
ग्रामसेवक ते 30-30 हजार रुपये मागितले आम्हाला.
एका एकानं बोला.
आम्ही नाही दिल्यामुळे आमचं नाव गाळलं.
जे माणसं आम्ही आहेत ना, जे आमचे जे गावातले माणसं आहेत की काम मजुरीनं काम करून खाणारे आहेत, ज्याला 200 रुपये हाजरी आहे दिवसाची, तर तो माणूस 30-30 हजार रुपये जर भरू शकला तर शासनाची स्कीम कशाला घेतला असता?
इतका परावत आहे तुम्हाला सांगतो.
आणि लाईट लाईट
हे जे आडे साहेब आहे ना, आडे, इथं जे आडे पंचायत समितीवर जो आडे होता तो
लाईट हे सांगते.
लिपिक.
प्रत्येक माणसाचे 2000, 4000, 5000, 2000, 4000, 5000 पहिले बिल टाकण्यासाठी, मी तुम्हाला पहिले बिल टाकून देणार असं म्हणून सगळ्यांना फसवणूक करून हे आडे 5-5 हजार रुपये एका एका माणसाचे घेतलेले.